हॅलो मित्रांनो, खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे, पण काही विषय नाही. Welcome back to my channel Saniket व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज विशेष ब्लॉग बनवतो म्हणजे भाऊबीज थोडा लेट झाला, कारण सुट्टी नसल्यामुळे आम्ही विकेंडमध्ये हा भाऊबीज फंक्शन फेस्टिवल हा सेलिब्रेट करणार आहोत. आणि let's see, थोडक्यात मी आता भेटवतो माझ्या कुटुंबाला, तर चला भेटूया. ही बघा आमची क्यूट मावशी. हाय बोला माझ्या सबस्क्रायबरला, कशी आहेस?
हाय हाय,
तिने आज स्पेशल भाऊबीजसाठी हेअरकट केलेला आहे.
मस्त.
हेअरकट नाही, ह्याला काय बोलतात,
काय केलंय?
केसांचं क्रिम्पिंग.
क्रिम्पिंग केलंय.
क्रिम्पिंग केलंय. तर अशी एक जरा जरा असं श्रेय दाखव जरा फॅशन सारखा. हा हा नाही, मी आता ना चालू आहे.
मामी आहे.
हा, हे आमची क्यूट प्रिन्सेस वरनं आपण जाऊया आमचे क्यूट मामीवर.
हाय
हाय बोला.
नवीन फ्रॉक घेतला.
हाय.
अगं हाय तर बोल, एवढं सुंदर फ्रॉक घातलाय, जरा उभी तर राहा बघू, जरा फ्रॉक तर दाखव.
बोलली ना. अरे बापरे,
हा बघा, दिसत नाही का, जरा लांब राहा.
नाही दिसत असं बघा.
हा, ते आपल्याकडे 16 प्रो आहे, वाईट कॅमेरा पण आहे, तो पूर्ण दिसतोय वरतून खालपर्यंत, काय विषय नाही. दाखव जरा,
अजून काय करायचं?
हा, बस खाली.
असं गोल फिरून दाखव ना फ्रॉक कसा असं गोल फिरला गोल.
अरे बापरे, गोल झालं.
हा, त्याच्यानंतर भेटू आपण यंगेस्ट मावशी, सध्या यंगेस्ट ट्रेंडिंग मावशी.
हाय हाय.
अरे मस्त, जरा इंट्रोडक्शन दे तुमचं जरा बघूया.
जाणार आम्ही राहायला.
कोण आहेस तू
हा
तेजस्वी तुकाराम चव्हाण, सांग, नाव
माझी?
हा हा माझा भाचा आहे संकेत.
सांग.
त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा असं बोल जरा, लाईक करा, शेअर करा.
हा हा, याच्या चॅनलला सबस्क्राईब काय सबस्क्राईब करा,
हा, हे आमचे भाऊ
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
लाईक करा.
राया.
हा.
आता थेट आम्ही भेटूया एक अनोखी व्यक्तीसाठी, त्याचा विशेष आम्ही आकर्षण ठेवलंय. हा बघा, हाय गर्ल, जरा इंट्रोडक्शन दे.
हाय.
तुझं इंट्रोडक्शन खूप महत्वाचं आहे, कारण सबस्क्रायबर मध्ये खूप यंग मुली बघतात, जेनझीज बघतात. तर कोणी तुला आवडलं, तुला केलं, पसंत केलं तर तुला मला डीएम करतील, तर मी येईन तुझ्याकडे, पहिला मी बघेन.
मला डीएम, माझा नंबर देऊ?
पहिला बोल तरी कोण, माझे नाव काय सांग जरा.
मी तेजस चव्हाण. हाय.
मुलगी बघतोय, स्थळ बघतोय,
ते राज सगळं सांगतोय, सांगायला पाहिजे ना
ते मी तुम्हाला सांगेन नंतर.
मुलगीच बघतोय सांग,
थोडासा.
हा,
बायका बघतोय नको सांगू, सांग.
ए मामा आहे, मामा सरळ
आता हा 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 मला हा निबंध सांगेल काय आता विषय काय तो.
नाही, त्या मुलगी बघतोय सांग.
हा
हा, असं फिरवा,
हा माझा भाचा आहे तेजस,
हा,
असं फिरवा.
तू ओळख करून दे ना.
ह्याच्यासाठी मुलगी बघ.
तू ओळख
अरे तो मी सबस्क्रायबरना माहिती आहे माझा मामा आहे तो.
स्थळ, स्थळ, स्थळ.
हा, मग ह्याच्यासाठी स्थळ बघतोय आम्ही. काय मुलगीच बघतोय?
नाही रे, कवळा आहे रे, कवळा आहे, कवळा आहे रे.
हा, कोवळा आहे ते. हा.
ह्याची पुरे डिटेल मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार आहे, का कोणाला आवडला असेल लगेच डीएम करा, सांगा. नेक्स्ट, ही तर तुम्हाला माहिती आहे, हे यंगेस्ट तर माहितीच आहे.
नमस्कार.
आता तुम्हाला काय बोलतात त्याला, आतुरता आहे आमच्या ते गॉर्जियस टीम माझ्या बहिणी येतील तेव्हा आपण थेट भेटू तेव्हाच.
या आल्या आमच्या ट्रेंडिंग बहिणी साहेब. एक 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 यायचं जरा, असं पोच द्यायचं. स्पेशली भाऊबीजसाठी पार्लरला गेलेले. आता ही नेक्स्ट आणि ही बिझी बँकेतली.
काय करून आले?
अरे थोडा दाखवतो दाखवतो ठुमका जरा दाखव केस. अरे बापरे, किती खर्च केला?
आता तिघींना एकत्र दाखव.
जरा वॉक तर दाखव, रॅम्प वॉक.
ओके, चालेल चालेल, मी सांगते मग तुला यांच्याशी कन्फर्म कर.
हॅलो मित्रांनो, आता तुम्हाला एक एक असं कॅट वॉक दाखवू माझ्या बहिणींचा. हॉबी स्पेशल पार्लर खर्च केला, पार्लरला पुरा पैसा वसूल.
मग करणारच ना.
जरा एक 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 जण या, एक एक जण.
दादा, अजून एक आहे, अजून एक, अजून एक.
हा.
अजून एक खर्च करायचा आहे.
हा, जरा असं लांबून या.
कुरळे केस होते, टकला करून करून तिचे केस प्लेन केले.
आता आपण ना कमेंट बघूया, जरा साईडला व्हा, मामाकडनं ना कमेंट घेऊया. कशी वाटतंय जरा हे जरा.
दोनदा टक्कल करून तिचे केस प्लेन केले, कुरळे होते ते. आता हिने परत प्लेन झालेले केस कुरळे करायला गेलेली.
कसं वाटतं तुम्हाला हे कमेंट ऐकून?
मला काहीच नाही वाटत आहे.
अरे हा, आता विषय आता तेजस झाला. हिचा विषय नाही, हिने झालेला आहे सगळं, सगळं झालेलं आहे. फक्त लग्नाचा ब्लॉग बघायचा आहे आपल्याला.
डिसेंबर मध्ये, डिसेंबर मध्ये.
अरे मंथ रिव्हील केलाय, डेट रिव्हील नाही केले, काय विषय नाही. गोंधळ गोंधळ गोंधळ.
चांगलं आहे आता तिथे.
पैसे पैसे. हे बघ, भंडाराला बसलेत. ही चिकनी.
काय देणार, काय देणार?
त्यांच्या पण हातात पिशवी. अरे नको माझं काढून.
सनवी, ए सनवी.
अरे हा, पिशव्या ठेवल्या ना त्यांनी.
काय काय काय?
अरे बाबू बघतोय कोण काय आहे ते.
असू दे ना, 100 100 टाकतो.
मध्ये कोण आहे काय बघतोय.
टक टक रे. आपण रील बनवूया, रील.
हा हा, बनवायची बनवायची.
हा.
सगळ्यांनी बनवायची.
आता मी सगळ्यांना रेडी केलं रील साठी.
प्रॅक्टिस करूया हा.
आमचे कोरिओग्राफर बघ, कोरिओग्राफर.
हा, ते पण करूया आपण. हा, पडद्यातून इथून असा राऊंड करूया.
दाखव बीटीएस, बीटीएस पहिला बीटीएस.
आणि कुठलं ते गाणं माहितीये कुठलं आपलं?
ते काय केलं जरा सांग. ते काय टाकलं सूत दिवे? BSc IT केली, BSc IT.
ए, इकडे ठेवलेलं.
साईबाबा आहे तू?
ऐक, इकडे ठेवलेलं. चुकी तुमची आहे, चुकी तुमची आहे.
पाण्यापासून दिवे लावते बघा, पाण्यापासून दिवे.
आणि लावून दाखवला तर, लावून दाखवला तर, लावून दाखवला तर.
साईबाबाची खरी भक्त आहे.
बाई, एवढं काय?
हा. अरे नाही पेटणार ग बाबू, नाही पेटणार.
बघूया ना, तुझा पण जरा.
साईबाबांचा चमत्कार आहे आज. आज खरं तू प्रूव्ह करणार.
तेलाची वात आहे.
ए ये उठ जा.
ए बघू बाजू.
हसतोय पण त्याच्याकडे माझाच केलं मी.
ए सनू बाजू. हा सनवी बाजू. हा कर.
हे फोन येतोय कोणाचा तरी.
ए दादा गप
कोण येतोय?
अगं तो आधी रमलाय त्याच्यात, तो बघ तो बघ.
दिसतंय का फोटो मध्ये?
ए दाखव तिला बघतो.
फोटो मध्ये येते.
हे सिद्धी बघतोय बघ कसा तो बघतोय बघ.
बाबू काय बघते?
आता आम्ही गिफ्ट ओपन करतोय, तर बघूया गिफ्ट आम्हाला काय दिलेलं आहे.
माझी बबडी ती
ह्याच्यावरनं ठरतं हे काय आहे, आम्हाला प्रेम आमचं कसं आहे बघूया.
चला ओपन करूया.
ए डबा दिला, मी वर्क फ्रॉम होम आहे यार, वर्क फ्रॉम होम डबा काय दिला मला?
अरे नाईट वाला आहे मी, मला पण डबा कर.
पण आम्हाला खूप आवडलं.
तुझं बोल, तुझं तर लग्नच नाही झालंय.
तू ठीक आहे, माझं लग्न झालं.
मी हा डबा माझ्या कामावर घेऊन जाणार.
ए, तू तुझ्या मम्मीचा फोडणीचा भात भर.
हा.
पण माझ्या मुलासाठी अतिशय सुंदर आहे. मी याच्या खिमटी भरणार, खिमटी. एका वर्षात खिमटी एका.